Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
सांगोला इथं सोमवारी शिवसेना महाविजय संवाद मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान मेळाव्याचं आयोजन. सोमवार दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोजी मिरज रोडवरील सदानंद मल्टीपर्पज हॉल, सांगोला इथं दुपारी 12 वाजता शिवसेना महाविजय संवाद मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान मेळावा व संपर्क अभियानाचं आयोजन करण्यात आलंय. या मेळाव्याचे अध्यक्षस्थान आमदार शहाजीबापू पाटील हे भूषवणार आहेत. या मेळाव्यासाठी शिवसेनेच्या महिला प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे तसेच शिवसेनेच्या महिला जिल्हा प्रमुख मुबीना मुलानी या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. महायुती सरकारनं सुरू केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना व फल निष्पत्ती या संदर्भात सविस्तर मार्गदर्शन करण्यात येणार आहे, अशी माहिती शिवसेना सांगोला तालुका अध्यक्षा महिला तथा माजी लोकनियुक्त नगराध्यक्षा राणीताई माने यांनी दिली आहे. सोमवार दिनांक 7 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजता सांगोला इथं होणाऱ्या शिवसेना महाविजय संवाद मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान मेळाव्यासाठी शिवसेना महिला तालुका अध्यक्षा राणीताई माने, शिवसेना महिला शहर प्रमुख छायाताई मेटकरी, शिवसेना महिला शहर समन्वयक शोभा काकी घोंगडे, शोभाताई देशमुख, महिला शहर उपप्रमुख अप्सरा ठोकळे, राजलक्ष्मी पाटील, राणीताई पाटील, शिवसेना महिला शहर संघटक आशाताई यावलकर तसेच शिवसेनेच्या पदाधिकारी श्रीमती लतिका मोटे, मनीषा लिगाडे, रोहिणी बनसोडे, झाकिरा तांबोळी, रुखसाना मुजावर आदी महिला पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. तरी या महिला मेळाव्यासाठी सांगोला शहर व तालुक्यातील महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन या महिला मेळाव्याच्या आयोजकांनी केलं आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.